आरक्षण मिळाल्यास अयोध्येत रामाच्या दर्शनाला जाणार, अगदी रेल्वे भरून मराठा समाज अयोध्येला जाणार असं मनोज जरांगेंनी
जर मराठा समाजाला आरक्षण मिळाले तर नक्कीच रामाच्या भेटीसाठी अयोध्येला जाणार असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी अहमदनगरमध्ये केलेलं आहे. आणि आरक्षण मिळाल्यानंतर रामाच्या भेटीसाठी अयोध्येला ट्रेन भरून मराठा समाज जाणार असंही जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. जसं की आपल्याला माहीत आहे, जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत उपोषणासाठी. तर मित्रांनो, ते आता अहमदनगरमध्ये पोहोचलेले आहे आणि तिथेच त्यांनी हे वक्तव्य केले आहे. तुम्ही पुढे बातमीमध्ये पाहू शकता.
म्हटलं. अहमदनगर जिल्ह्यातील भिंगारमध्ये मनोज जरांगेंनी प्रभू रामचंद्राची आरती केली, त्यावेळेस ते बोलत होते.
या श्रीरामांना की आजचे दिवस नाही घातला, आज मात्र आनंद उत्सव आणि आनंदच व्यक्त केला एवढंच.
आरक्षण मिळाल्यावर अयोध्येत जाणार?
हो, त्यांना सगळ्या रेल्वेच बघा भरून जातात नाही अयोध्या. बाकीचे जरी म्हणजे रेल्वे भरून येतात, आपलं बघा रेल्वे जातात का नाही दणादण.